Hey guys, welcome to my vlog. So 2 दिवसापूर्वी मी दादर फ्लॉवर मार्केटला गेलो होतो डेकोरेशनची आणि पूजेची फुलं आणायला. तर तिकडे सहजच असा एक विचार आला की आपण सुद्धा व्लॉग सुरू करूया. आता कुठल्याही नवीन गोष्टीची सुरुवात आपण गणपतीच्या नावाने करतो. आता सध्या गणेश चतुर्थी आहे, आपणही आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. मी पहिल्यांदाच करत आहे हा व्लॉग, तर तुम्ही मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला कसा वाटतोय आणि नक्की शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. सो भेटूयात व्लॉगमध्ये. बाय.
सुप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 6 आणि आपण आलेलो आहे दादर फ्लॉवर मार्केटमध्ये. इकडे तुम्हाला तुमच्या आजूबाजूच्या फ्लॉवर मार्केटपेक्षा नक्कीच कमी दरात तुम्हाला फुलं मिळतील. तर इकडे आपण आलेलो आहे ते डेकोरेशन आणि पूजेची फुलं घेण्यासाठी. तर एवढी गर्दी बघून हा प्रश्न पडला की सुरुवात कुठून करायची. तर आपण सुरुवात केली आहे डेकोरेशनच्या ह्या फुलांपासूनच. हे आहे रजनीगंधा आणि पुढे बघाल तर तुम्हाला दाखवतो मी की इथे फ्लावर स्टिक्स आहेत. खाली बघितलात तर गोल्डन्स आहेत, समोर पिंक गुलाब आहेत, तेही आपण फ्लावर पॉटमध्ये लावणार आहोत. तर नंतर हे पुढे बघाल तर ही पानं आहेत जे आपण बॅकड्रॉपसाठी पाठी लावणार आहोत. तेवढं सगळं घेऊन निघालोच होतो की तेवढ्यात मागून एक आवाज आला. आपणही त्याला तसाच आवाज दिला. त्याला आपण आवाज दिला आणि पुढे निघालो पूजेची फुलं घेण्यासाठी.
चलो आगे बढ़ते रहो, बढ़ते रहो, बढ़ते रहो.
पूजेसाठी जी फुलं घेतली ते आपण बघाल इकडे की आपण चाफा घेतलाय, परत खाली दुर्वा आहे तेही घेतलेत आपण, परत इकडे मोगरा आहे, मोगऱ्याचे हार केलेले आहेत, कंटी आहे. तुम्हाला जर हवं तर तुम्ही पण इकडे घेऊ शकता. हे येऊन खूप वेगवेगळ्या प्रकारचे हार आहेत इकडे. आता आपलं सगळंच ऑलमोस्ट घेऊन झालेलं आहे. आता आपलं बाकी आहे ते एकच, जे म्हणजे शेवंती, जे आपल्याला हारासाठी उपयोगाला होणार आहे. तर इकडे एक पुढे एक दुकान आहे. ह्या दुकानात आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे शेवंतीचे खूप सारे प्रकार बघायला भेटतील. तर 4-5 प्रकार आहेत, मी तुम्हाला दाखवतो. हे आहे रेड येल्लोमध्ये, परत पाटी आहे फक्त येल्लो, त्याच्या बाजूला आहे व्हाईट, परत त्याच्या बाजूला तुम्हाला अजून एक बघायला भेटेल पर्पल कलरमध्ये. असे वेगवेगळ्या प्रकारचे शेवंती आहेत. तर तेवढं सगळं घेऊन आपण एक्झिट मारलेला आहे फायनली.
खूप गर्दी होती गणपतीमध्ये. इकडे फुलं घ्यायला येण्याची मजाच वेगळी आहे.
मला वाटलं आपलं सगळं झालंच असेल, पण मागे फिरून बघतोय तर केळीची पानं घ्यायची राहिली होती, तर ते घेतले आणि आम्ही मग निघालो.
अक्षरशः घाम निघाला.
तर मित्रांनो, आजचं सर्व फ्लॉवर शॉपिंग हे झालेलं आहे. आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. आजचा हा ब्लॉग आपण इकडेच थांबूया. Thanks for watching.